सर चेष्टेवारी देखील मी मॅडमना विचारलं मॅडम इलेक्शन कधी लागणार निरुत्तर मॅडम ही रिपेरिंग होणार काय निरुत्तर मॅडम ही नावं मतदार यादीमध्ये कुणी आणली आम्ही आणली की की प्रशासनाच्या माध्यमातून आली तर प्रशासनाच्या माध्यमातून आली आमच्यातले जे एक पदा पदाधिकारी म्हटले जर अशा पद्धतीनं नावं दुबार राहिली असतील तर त्यांच्यावर तुम्ही ॲक्शन घेणार का तर त्यावेळी पण त्या निरुत्तर झाल्या म्हणजे एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये देखील यांना निवडणूक प्रक्रिया ताब्यात घ्यायची व्ही व्ही पॅट येणारं काय विचारलं त्यावर पण त्या म्हणल्या सांगू शकत नाही म्हणजे नेमकं आयुक्त मॅडमना ह्यातलं काही माहिती नाही किंवा माहिती असून त्या माहिती देत नाहीत म्हणजे एकंदरीत जनतेनं माझ्याच बोलण्यावर विश्वास ठेवावा आम्ही आज निवेदन देऊन आल्यानंतर देखील जर आयुक्त मॅडम निरुत्तर होत असतील तर वरिष्ठ लेवलला किती दबाव असेल याचे आपण शहा जनतेचा अधिकार नामात या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनल संपर्क साधा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव